नमस्कार, सुमन गोट फार्म. आज आपण शेळ्यांसाठी सुबाबळ घेतलेली आहे, सुबाबळीची रोपं घेतलेली आहेत. कारण शेळी ही झाडपाला खाणारी आहे, नेपेर कडवळ मका खाणारी जात नाही. ठीक आहे, तुम्ही तिला टाकता, पण झाडपाल्यामुळे तिची ग्रोथ चांगली होती, पिल्लांची वाढ चांगली होती. त्यासाठी आपण आज सेवागिरी नर्सरी कोळकी फलटण येथून ह्यांच्याकडून पाचशे झाड आपण घेतलेलं आहे.
आबा तू ते येईल का रे?
त्याला काय झालं?
तिथे खाली काय करते म्हणून?
येणार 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 खडक.
हा. बाटल्या बघ त्या. दोनच मंजळी धरा.
दोन हजार.
हा, कमी. तिसरी मंजळ बंद करा.
दोन हजार.
आता लेंडी खताची पाटी आणलेली आहे एक. प्रत्येक खड्ड्यामध्ये आपण दोन दोन वंजळी हे टाकत आहे, लेंडी खत टाकत आहे. ना ना ह्याच्यामध्ये काय काय टाकले तुम्ही, काय आहे म्हणजे
हे ह्याच्यामध्ये वाळवी लागू नये म्हणून हुमणीसाठी औषध वापरले, मुळे वाढीसाठी, मुळे वाढायसाठी.
हां, कशासाठी? म्हणजे सुबाबळाचे हुमणी लागू नये मुळेवाडीसाठी टाकले का?
हा, औषध टाक.
तिकीट टाकतं त्यात, टाका बरं तुम्ही एका खड्ड्यामध्ये किती टाकताय?
एका खड्ड्यामध्ये एक मोठी वाकर टाकली आहे.
एक मूठ टाकताय का?
हा, एक.
असं म्हणजे प्रत्येक खड्ड्यात लेंडी खत आणि हे जे एक एक मूठ टाकताय.
हो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सीताराम दंडिले, श्री सेवागिरी नर्सरी, फलटण, कोळकी, दहिवडी रोड. आपण आलेलो आहे दुधेबावी या ठिकाणी. तर या ठिकाणी नवनाथ सोनवलकर म्हणजे सुमन गोट फार्म म्हणून त्यांना या ठिकाणी ओळख जातं ओळखलं जातं. बिटल शेळी फार्म आहे त्यांचा, चांगल्या क्वालिटीचा.
कोटा
तर आपल्या श्री सेवागिरी नर्सरीतून त्यांनी पाचशे झाडं घेतलेली आहेत. तर या ठिकाणी बघत आहात की त्यांनी चारा नियोजनसाठी हे अकरान पूर्ण गुंतवलेलं आहे आणि पाचशे झाडं त्यांचे लावण्याचं चालू आहे. तर या ठिकाणी बघा, त्यांनी चार बाय चार वरती झाडं लावलेले आहे. सुरुवातीला ह्याला लेंडी खत वर मिक्सचर वापरलेलं आहे व वाळवी होऊ नये म्हणून थोडंसं थायमेट पण वापरलेलं आहे. तर ही चार चार झाडं, त्यानंतर चार बाय चार आहे. सुरुवातीला हे जे पॉलिथिन की पिशवी काढून त्यांनी लागणीचं चाललेलं आहे आणि नंतर पूर्ण दोन महिने झालं की हे छाटणीसाठी येणार आहे. आणि सुरुवातीला याला दोन दोन महिन्यानंतर सुरुवातीला ह्याची काळजी काय घ्यायची की ह्याला दोन आळवणी घ्यायचं ह्युमिक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड असं दोनदा घ्यायचं, एक पंधरा दिवसांनी आणि एक पूर्ण महिना झाल्यानंतर. आणि नंतर शेंडा खोडायचा असतो ह्याचा. ही संकरित सुबाबूळ आहे. प्रत्येक दीड महिन्याला छाटणी याची. सुरुवातीला एक दोन महिने ते अडीच महिने जातात तर रोप कटिंगला येस तोपर्यंत. एका शेळी मागे ही पाच रोपं लावायचे. पाच रोपं लावल्यानंतर पहिली छाटणी ह्याच्या आल्यानंतर पाच रोपं लावल्यानंतर हे जे एका शेळी मागं पाच लावल्यानंतर तुम्हाला अडीच ते अडीच ते तीन चार किलो पाला उपलब्ध डेली होतो, दहा पैसे किलोनी. जर चार झाड त्यानंतर चार बाय चार आहे.
ते बघ केल्याशिवाय नाही खाऊ लागत. पाणी मजबूत होत, आता पाणी थांबत नाही.